सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीतच संघर्षाची ठिणगी पेटली आहे. जिल्ह्यातील 11 नगरपालिका आणि 1 नगरपंचायतीमध्ये भाजपने स्वबळावर उमेदवार उभे करताच महायुतीतील मित्रपक्ष असलेला शिवसेना एकनाथ शिंदे गटानं जोरदार आक्रमक भूमिका घेतली असून दोन्ही पक्षांमध्ये थेट लढतीचं चित्र स्पष्ट झालं आहे. शिवसेनेने सांगोला, मोहोळ, अक्कलकोट, दुधनी, करमाळा आणि कुर्डुवाडी या 6 ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे करून भाजपला थेट टक्कर दिली. भाजपने सर्व पदांवर स्वबळावर उमेदवारी दिल्याने महायुतीतील तणाव शिगेला पोहोचलाय. मोहोळमध्ये शिवसेनेला राष्ट्रवादी काँग्रेसची साथ मिळाली असून अनेक नगरसेवक पदांचे उमेदवार राष्ट्रवादीने शिवसेनेच्या चिन्हावर उभे केले आहेत. माजी आमदार राजन पाटीलांविषयी निर्माण झालेल्या नाराजीचा फटका स्थानिक भाजप उमेदवारांना बसू शकतो असे संकेत मिळत आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेमुळे शिवसेनेचे वातावरण जोर धरल्याची चर्चा मोहोळमध्ये रंगली आहे. अक्कलकोट आणि दुधनीत शिवसेना भाजप नेत्यांमध्ये मतभेद असले तरी मागच्या दारातून सेटलमेंटची मोठी चर्चा तालुक्यात रंगली आहे. दुधनी येथे शिवसेनेच्या माध्यमातून माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे वर्चस्व परत मिळवण्याच्या तयारीत आहेत, तर अक्कलकोटमध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी पुन्हा भाजपची पकड मजबूत करतील अशी राजकीय चर्चाही तापली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्यातील पहिल्याच टप्प्यात जोरदार सभा घेत वातावरण ढवळून काढले आहे. अक्कलकोटमधील सभेत त्यांनी मित्रपक्षाच्या आमदारालाच इशारा दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.